नाही, माझे तुम्ही लागतात, कारण या कठीण काळात सुद्धा तुम्ही माझ्यासोबत राहिलेला आहात. आणि म्हणून एकदाच मला सांगा की तुम्हाला ही बंदरं हवीत की नको आहे? नाही, नको असेल तर हात वर करा. आणि पत्रकारांना हे दृश्य टिपा, ज्यांना ज्यांना वाढवण किंवा मोरबे बंदर नको आहे त्यांनी सरळ आपले हात वर करावे, आणि जर हवे असेल तर हात खाली करा, मला काही हरकत नाहीये. पण जे हात वर झालेले आहेत हे हात 20 तारखेला मशालीचं बटन दाबणार आहे. जर हा अन्याय तुम्हाला जाणायचा असेल तर तुम्हाला या दोन्ही उमेदवारांना मशाल, धगधगती मशाल हातात घेऊन हा अन्याय जाळून टाकावा लागेल, ही दादागिरी जाळून टाकावी लागेल. आणि हे एकदा तुम्ही जर का केलात तर पुढची जी काही वचनं आहेत, मग बंदर रद्द करण्याची जबाबदारी माझी आहे, मी देतो तुम्हाला वचन. तुम्हाला रोजगार देण्याची जबाबदारी माझी आहे, तुमचा विकास करण्याची जबाबदारी माझी आहे. चांगल्या सुविधा, हॉस्पिटल असेल, कॉलेज असेल, जे जे काय आहे, हे दोन आमदार जे मला सांगतील ते मी तुमच्यासाठी करण्याची जबाबदारी घेतली म्हणून समजा. आणि त्याचसाठी आज जर आपली पण हे गुजरातमध्ये जे काही लोक आले ते काही शेव ढोकळा बिकळा काही घेऊन आले, फाफडे घेऊन आले, तपासले त्यांच्या बॅगा, रात्री अपरात्री जातात कुठे, रात्री अपरात्रीचे हे फिरतात कुठे, कोणाच्या बैठका घेतात, काय वाटप करतायत. त्यांना विचारल्यानंतर म्हणजे यांना नाही विचारलं, पेपरमध्ये वाचलं, ते म्हणाले आमच्याकडे अशी काही तक्रारच आली नाही. मग माझी काही तक्रार आली होती का तुमच्याकडे की उद्धव ठाकरेची बॅग तपासा, याच्या बॅगेत काहीतरी आहे म्हणून? माझ्या बॅगा तपासता आणि मग नाटक करायला तर ढोंग करताय. अमित शहाची पण बॅग तपासली, मोदींची अजून तपासलीच नाही आणि तपासण्याची गरज नाही, कारण मोदींच्या बॅगेत मिळणार काय, नुसत्या थापा. 15 लाख रुपये देणार, अच्छे दिन आएंगे, 2 कोटी लोकांना रोजगार देणार, या सगळ्या थापा थापा थापा, नुसत्याच थापा. आणि त्या थापांसाठी बॅग उघडण्याची गरज नाही, त्यांच्या भाषणामधूनच त्यांच्या थापांच्या वाफा दिसतात आम्हाला. पण आज संपूर्णपणे महाराष्ट्र निवडणुकीच्या वेळेलाच तुम्ही गुजरातची माणसं आणून तुमच्या नियंत्रणाखाली यावेळेला जिंकणार का नक्की? कारण गेल्या वेळेला गर्दी खूप होती. मी तुम्हाला वचन द्यायचं माझं काम केलंय, या वेळेला करतोय. या वेळेला आपले दोन उमेदवार आहेत, या दोन्ही या. आणि दुसरे कुठे?
हे दोघं आपले मर्द तुमच्यासाठी तुम्हाला दिलेले आहेत. आणि निशाणी काय आहे? मशाल. यावेळेला पेटलीच पाहिजे, कारण यावेळेला जर का नाही पेटली तर मग तुमच्या डोक्यावरती वाळवंटचा वरवंटा फिरल्याशिवाय राहणार नाही. मला एक प्रामाणिकपणे सांगा, वाळवण हवे की नकोय? अरे गेल्या वेळेला पण मी बोललो होतो, हे मी बोललो, पण तुम्ही कुठे जिद्द दाखवली? मी तुम्हाला मुद्दामून वचन द्यायला आलोय, थोडंसं धावत पळत आलोय, कारण सूर्यास्ताच्या आत मला परत मुंबईला मुंबईच्या सभेसाठी जायचंय. गेलो होतो कुठे? कराडला. ठीक आहे, तुम्हाला एकूण सगळ्या मतदारसंघाची परिस्थिती माहिती आहे, तुम्ही बसा दोघे. गेल्या वेळेला पालघर आपण जिंकलो होतो, बोईसरने पण चांगली आघाडी दिली, मतदान केलं, हे सगळं बरोबर आहे. पालघरमध्ये विशेषतः ज्या एका घराण्याचा मान आदर मी ठेवला होता, चिंतामणरावांचं घर, श्रीनिवासला आपण निवडून दिलं, श्रीनिवास तिकडे गेला आणि आता श्रीनिवासचा वापर करून कसा फेकलाय तो बघा. हीच त्यांची वृत्ती आहे, वापरा आणि फेका. आता सुद्धा इकडे कितीतरी मोठ्या संख्येने महिला आल्या, तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतोय, कारण अनेक जणांच्या मनामध्ये एक धाकधूक आहे की लाडकी बहीण 1500 दिले म्हणजे तुम्ही त्यांना मतं दिली, दिलीत का? 1500 मध्ये घर चालतंय. आणि मग मी तुम्हाला विचारतो की बोईसर आहे, पालघर आहे, सुविधांचा अभाव आहे. हे तर दरवेळेचं निवडणुकीतलं वाक्य आहे. कुठल्याही व्यासपीठावरती महाराष्ट्रात जा आणि एकच बोला की.